राधा भाग 2. आणि आता तीच चढाओढ या गर्ल्स बॉईजमध्ये सुरू असल्याने संदेश प्रेमला चिअरअप करत होता, तर तिकडून राधेला स्नेहा. अनुराग आणि अंजली मात्र बघण्याचे काम करत होते, कारण कोणीही जिंकलं काय हरलं काय यात त्यांना काही देणं घेणं नव्हतं. सर्व बॉईज प्रेमला तर सर्व गर्ल्स राधाला. पण त्याचवेळी राधा, प्रेम तिला काहीतरी खुणावत होता, पण राधा त्याला इग्नोर करत होती साफ. तो मुद्दाम तिला डिस्ट्रॅक्ट करतोय असं तिलाच काय तर सर्व पाहणाऱ्याला वाटत होतं, कारण आता त्यांचे सर 1 2 3 काउंट करत होते. हा वेडा आहे का की घाबरलाय आपल्या राधेला? त्याला असं खुणावताना पाहून स्नेहा अंजलीला बोलते, तो ना वेडा आहे ना राधेला घाबरला आहे, तो माझा दादू आहे, असा सहज कुणाला घाबरत नाही. अंजी ॲटिट्यूड देत बोलते. ती सध्या विसरली होती की तिच्या दादूच्या नाही तर मुलींच्या म्हणजेच ओघाने राधाच्या ग्रुपमध्ये आहे. अच्छा असं आहे तर मग तू या ग्रुपमध्ये काय करत आहेस? जा तुझ्या लाडक्या दादूच्या ग्रुपमध्ये, मग जिंकल्यावर सगळ्या मुली तुला वेगळ्या नजरेने पाहतीलच, आणि ना मग ये ह तुझ्या त्या सडक्या हरलेल्या दादू बरोबर राधाला माफी मागायला. स्नेहा मात्र आता चिडून बोलते आणि तशी अंजली आपली जीभ दाताखाली चावते. सॉरी, मला तसं नव्हतं म्हणायचं, ती कान पकडून बोलते. असू दे असू दे, तू तुझ्या दादूचीच बाजू घेणार, मी पण ना कुणाशी बोलते. ते बघ रेस सुरू होईल ते बघ ते रेस सुरू होईल पुढच्या सेकंदात. स्नेहा आपल्या डोक्यावर हात मारून घेत म्हणते आणि परत त्या दोघांकडे लक्ष केंद्रित करते. तर इकडे अजूनही प्रेम राधाला खुणावत असतो. राधा, तू कुणाच्याही बोलण्यात येऊ नको, तुला मुद्दामून तो प्रेम डिस्ट्रॅक्ट करत आहे, स्नेहा जोरात ओरडते. तसं राधा तिला थम्सअप दाखवते आणि स्नेहा अंजलीला टशन देते. पण आता त्याच वेळी अंजलीचं लक्ष प्रेमकडे जातं, जो तिलाच खुणावत असतो. ती तो काय खुणावतोय म्हणून पाहते आणि तिला घोळ लक्षात येतो. तशी ती राधाला काही बोलणार तसं स्नेहा तिला मागे ओढते. जाऊ दे, मला काय करायचं आहे, ह्यांना एवढं मी खुणावतोय तरी कळेना, व वर मलाच ही राधा आणि ती आकडू स्नेहा ॲटिट्यूड देत आहेत, तर भोगतील आपल्याच कर्माची फळे, असा विचार करून प्रेमही शांत होऊन समोर लक्ष देतो. त्यात अंजलीला मागे ओढलेलं स्नेहाने पाहिलं होतं प्रेम.
प्रेमनं. अंजली त्याच्या काकाची मुलगी असली तरी घरात सख्खे चुलत मानत नसल्याने तो तिला सख्यापेक्षा जास्त प्रेम माया लावायचा. त्यामुळे आता तर त्याला राधा आणि स्नेहाचाही राग आलाच होता. तोच तो विचार करत असतानाच शिट्टी वाजते आणि ते ऐकून तो जोरात पळायला लागतो. पण दुसरीकडे धडाम असा आवाज येतो. तो मागे वळून पाहतो आणि त्याला जे अपेक्षित असतं तेच होतं. राधा तोंडावर आपटली होती चांगलीच. तिचे पाय पायात अडकल्याने हे सर्व झाले होते. ॲक्च्युली कुणीतरी खोडकर मुलाने मुद्दाम ती हारावी म्हणून एका बुटाची लेस दुसऱ्या बुटाच्या लेसला बांधली होती आणि त्यामुळेच पुढे पळताना ती त्यातच अडकली आणि धापकन पडली होती. राधाला प्रेम हेच मगासपासून सांगत होता, पण ती त्याला इग्नोर करत होती. ती समोर पाहते, प्रेम वळून तिलाच पाहत होता. तो जिंकणार ह्याचं दुःख तिला जास्त होतं. तेव्हा तर ती तिच्या त्या ठरलेल्या किसची किस्तही विसरून गेली होती. तोच प्रेम तिच्या दिशेने यायला लागतो. सर्वच आता कन्फ्यूज होत असतात, अगदी परीक्षकही. पण ते काही विचारायच्या आतच प्रेम तिला उचलून नीट उभा करतो, तिचे लेस बांधलेले सोडतो आणि तिला पळ पुढे म्हणून खुणावतो. ॲक्च्युली तिच्या डोळ्यातलं दुःख त्याने पाहिलं होतं आणि प्रेम इतकाही निर्दयी हृदयाचा नव्हता की एका मुलीचा तो असा गैरफायदा होईल म्हणून तो मागे वळाला होता. कोण समजतो हा कोण स्वतःला? नाही, या प्रेमचा सर्वांनी द्वेष केला तर नाव माझं लावणार नाही. ती असं बडबडतच घरी आली होती. हातात ट्रॉफी होती. राधा, काय झालं? काय इतका रागा करत आहेस? आणि हारलीस तर एवढं दुःख कशाला करायचं? पुढच्या वर्षी परत जोमाने पळ आणि जिंक रेस. तिची आई माया श्रीनिवास पांढरे पाटील, बँक कॅशियर, आज सॅटर्डे असल्याने लवकर घरी आली होती. त्यात आपली मुलगी जिंकूनच यावेळी येणार हे माहीत असल्याने तिला आवडतो म्हणून चॉकलेट केक घरी बनवला होता. तोच ओव्हनमधून काढत काढत राधेचा बाहेरून आलेला आवाज ऐकताच बोलतात. त्यांना वाटतं ती चिडली आहे कारण यावेळी ती हरली आहे म्हणून. शिवाय तिची ती वायफळ बडबडी त्यांनी ऐकली होती. त्या ओव्हनमधून काढलेला केक तसाच ओट्यावर ठेवून पटकन बाहेर येतात आणि तिच्याकडे एक हात कमरेवर ठेवून बघायला लागतात. काय तुला काय मध्येच झालं? अशी का टक लावून पाहत आहेस? ती आपल्या आईला त्या अवतारात पाहून बोलते. हेच बघते की माझ्या या बावळट मुलीला मध्येच काय झालं. त्याही तिच्यासारखंच ॲटिट्यूड ठेवून बोलतात. मी काय केलं? ती आपण काय केले हे सर्व क्षणात विसरली होती आणि तिचा ॲटिट्यूड आपल्या आईलाच देत होती. काय केलं? आता त्या आपले डोळे गोल गोल फिरवतात. अगं येडचाप, शाळेतून आल्यापासून तू बडबड करत आहेस. कुणाला तरी येत नाही तरी शिव्या देत आहेस मराठीत, आणि हातात तर जिंकल्याची पावती आहे, ती ट्रॉफी घेऊन आली आहेस. त्या खूप रागावून बोलतात.
हा मग तुला कोणी सांगितलं की मी हारले म्हणून चिडचिड करत आहे? तीही परत आता ॲटिट्यूड देत खोटं बोलते. पण बोलताना तिने आपल्या आईला पाठ केली होती आणि फिंगर क्रॉस. तिची आई माया या खूप ॲम्बिशियस होत्या. कुठल्याही क्षेत्रात आपली मुलं गेली तरी त्या तिथे अव्वलच असाव्यात असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे तिच्या आईने तिला संगीत, चित्रकला आणि अशा बऱ्याच क्लासेसमध्ये घातलं होतं. त्यांना लास्ट आलेलं अजिबात आवडायचं नाही. तसं पण राधेच्या जन्मानंतर त्या जरा नमल्या होत्या. नाहीतर राधाची बहीण आरतीदी अगदी खूप बंधनात वाढल्या होत्या. आरतीदी तशी ढ नव्हती, पण घरच्या वातावरणामुळे त्या त्यांच्या वयाच्या मुलांपेक्षा जरा कमी होत्या. आता वातावरण काय हे प्रश्नाचं उत्तर आत्ताच नाही मिळणार. कथा पुढे पुढे सरकेल तसं समजेलच. राधाची आई त्यात सिंगल पॅरेंट होती गेल्या 6-7 वर्षापासून. श्रीनिवास पांढरे पाटील एक चाइल्ड स्पेशालिस्ट होते. त्यांचं मोठं हॉस्पिटल RNP नावाचं. तिच्या आईने ना आरतीदीला कधी मना केलं होतं त्यांच्या वडिलांना भेटायला, ना राधाला. त्या त्यामुळे वेळ मिळेल तसा जायच्या आपल्या डॅडला भेटायला, पण तेही डॅडची परवानगी घेऊनच. कारण तिच्या डॅडीने इकडे डिवोर्स होताच एका थोराड म्हणजेच थोड्या मोठ्या वयाच्या बाईशी लग्न केलं होतं. तीही त्याच हॉस्पिटलमध्ये होती, जी MD पोझिशनला होती. आणि त्या दोघांशी ह्यांच्या वडिलांशी संबंध यावा असं त्या बाईला अजिबात चालायचं नाही. पण तिचे डॅड तसे स्वभावाने खूप प्रेमळ होते. राग असा कधीच नव्हता आतापर्यंत त्यांना आलेला. त्यामुळे पेशंटही जी लहान मुलं होती ती तर हॉस्पिटलमध्ये येण्यासाठी मुद्दामून बहाणे करायचे, इतके ते लोकप्रिय होते. आरतीदी अशी ॲम्बिशियस नसल्याने तिने आर्टमधून शिक्षण घेतलं होतं आणि कुकिंग पहिल्यापासून हॉबी असल्याने हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करून एक हॉटेल तिच्या अंडर ती चालवत होती, जे मुंबईत खूप प्रसिद्ध होतं. तिच्या आईला आवडत नसल्याने ती शेजारीच हॉटेलच्या एक रूम घेऊन राहत होती. पण आपली नायिका मात्र लहानपणापासूनच ॲम्बिशियस होती. आईने तिला तिच्या ताईसाठी पाहिलेली स्वप्ने ती पूर्ण करत होती. पण फक्त एकच गोष्ट तिच्या आईला खटकायची, ती म्हणजे तिलाही आपल्या डॅडप्रमाणे चाइल्ड स्पेशालिस्ट व्हायचं होतं, जे तिच्या आईला बिलकुल आवडत नव्हतं. तर ही झाली आपल्या नायिकेची ओळख. राधा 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 अजूनही आपल्या आईला काही बोलणार तोच तिची मैत्रीण स्नेहा पळतच आली. अगं हो स्नेह, अशी का धावत आली आहे? मागे काय कुत्री लागली जणू तुझ्या? राधा हसत बाहेर खिडकीच्या बघत बोलते, जणू खरंच आपण जे बोलते ते सत्य असलं तर.
अगं कुत्री लागली असती मागे तरी बरं, पण आता उद्या जे होणार आहे त्याचा विचार केलाय का तू? अगं तो प्रेम, त्याचा डावा गाल, किस. स्नेहा एकदम दम खात खातच बोलते. तिला तर हेही भान नव्हतं की राधाची आई तिथेच आहे, त्याच खोलीत आहे आणि त्या सर्व ऐकत आहेत. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.